तर अपेक्षाने ना मला केकचं सरप्राईज दिलंय आज.
सगळ्यांच्या अगोदर हिचा केक आहे आज.
हम्म.
असं माहिती नव्हतं बर्थडे, पण सकाळी बघितलं अचानक.
आमचं ना खरं ती बावीसला म्हणली ना, आधी आमचं बाहेर जायचं प्लॅनिंग होता बर्थडेच्या दिवशी, मग मागच म्हणलं जाऊ दे आता.
नाव काय? हा,
क्वीन.
हम्म.
क्वीन तिला म्हटलं क्वीनच टाक म्हणलं.
मी म्हणलं आशू. ए वीरा, मम्माचा बर्थडे ना, चल चल. तुला नाही केक खायचं? हं? चल ना. हं?
Happy birthday to you.
Happy birthday to you.
ताली वाजव बच्चा.
पुढचं म्हणा ना काहीतरी.
हॅपी बर्थडे.
दे आशू. नको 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 खायचं.
केक खा ना, केक केक.
नका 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 चाटू.
नाही नाही.
त्यासाठीच नाही फक्त दाखवायला.
हं, चल, झालं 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 झालं. थांब, तिकडे पडशील तशी. हं, चतला खाली सोडतो मी.
काढला फोटो.
ते माझ्याकडे दे. माझं
लाटायला लावायचा होता, तुम्ही खाऊन घेतला.
चला मी घालतो.
त्यांनीच घेतला, पप्पानीच खाऊन घेतला आहे ना.
कॉमेडी झाली. पप्पानीच खाऊन घेतलं.
या इकडं, ये ना, मी घालतो. ये मम्मी.
तर वीरांनी केक घालतोय मम्माला.
पप्पा करू राहिली.
हा करू राहिली हो ती.
घ्या आता तेवढं खाऊन. हा आ.
नाही, तिला तिला असा हात हे करते
नका नका. आ?
तू
ती
आ?
खायचं.
घेण्यासाठी.
हा, ते म्हणते पाय कशी आकरती.
त्या बाबा तिला.
मला खायला द्या.
हम्म, द्या म्हणते.
ते एवढे
झालं ना?
हा, अजून परत घरात केक नव्हता आणला, फर्स्ट केक तुमचा आहे.
अजून कोणाचंच केक नाही केलेला. हा, अपेक्षाच होते पहिला.
ते असंच योगायोग झाला हो. आई पप्पा केक कापल्यावर आले.
हे पप्पाला द्या थोडा केक.
नेमकी केक कापल्यावर ये.
फोटो घेऊन टाका ना मग केक घालताना.
हा ना, फोटो घेऊन टाका केक काढताना मग.
ते त्यांनी आणला, ते आले आता केक घेऊन आले अचानक. मग आता का लाईट नाही म्हणे.
पप्पा कस काय आले आता आणि?
लाईटच नाही ना घरी.
नाही रे तिथे मग घेऊ म्हणलं घ्या कापून. वन पुढं केक घाला माईला.
नाही का?
तुम्ही नका खाऊ, <laughs> माझ्या गतीत आले.
तुम्ही टायमिंग वर आले, तुमचं नशीब लय जोरावर.
तुमचा कार्यक्रम झाला काय?
हा, आमचं सगळं झालंय.
पुरीला केक.
म्हणलं उपवास नसला म्हणजे बरं.
काय इकडे बघ, इकडे बघ, काय बघ.
लेन्स बघा कशी त्यांना दाखवा.
नाही तर माझं अजून व्हायचं लेन्स नाही, नको लेन्स.
कोणता कलर आहे?
नाही, छान दिसते लेन्स नाही उलट.
छान दिस
लेन्स टाका, एकदम छान दिसते.
एकदम प्रॉपर होईल.
लुकच आहे चेहरा. विचारून पाहिजे मी, आहे भरपूर ओळखीचे आहेत तिथे कामवाले बाय, खूप ओळखीचे आहेत.
त्या दिवशी ते आली, त्यांना चढून उतरूनच दम लागला. म्हणजे कधी जाडणार आणि कधी पुसणार आहे.
कसं वाटतंय असं?
भारी झाला मेकअप. लाईटच नव्हती एवढं, आता लाईट आली आहे.
हा
कसं झाला मेकअप सांगा नक्की. अजून बांगड्या घालायच्या आहे. भारी झालं, मला आवडला, मस्त आहे एकदम.
दिसतो तो भारी, भारी दिसतोय.
बर्थडे साठी केलाय फोटोशूट.
खास माझ्याकडून हे गिफ्ट होतं बरं तुला, त्याच्यामुळे मी तुला सांगितलं नाही.
हम्म काही नका सांगू आम्हाला.
काय त्यांना घेऊन मी आलोय, म्हटलं चला अशाच बर काय मग तसंच आहे.
हम्म असं काही नाहीये, आम्ही आधीच ठरलेलं होतं आमचं.
हा का?
हम्म काढा बरं एक फोटो.
तर फायनली मेकअप झालाय आणि आम्हाला आता पावसात जायचंय, त्याचा ट्रायल घ्यायची. वॉटरप्रूफ मेकअप आहे ना, त्यामुळं. बघू असं जरा इकडं तिकडं जा जरा थोडंसं, कशी दिसते मला बघू.
हे कसं जातं त्याच्यात
भारी.
हा चला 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 चला.
नाहीच बाबा, मम्मीकडे मम्मीनं रुसवला आज तिला, माहिती आहे.
हम्म
असंच आज मस्त मेकअप झालाय आणि भारी वाटतंय ना.
टेरेसवर फोटोशूट करणार. हा
उलट भारी कुठं जाण्यापेक्षा.
मस्त आहे वरती लोकेशन.
मस्त इकडं, इकडं बी लय छान आहे.
आणि हिना सेकंड टाइम माझ्या थर्ड टाइम, किती किती वेळेस केलाय मेकअप?
काय
सेकंड टाइम
नाही काय
थर्ड टाइम,
नाही, मी
नाही ना.
तीस तिसरा केलाय.
पहिल्यांदा केला नाही, एकदा मम्मीने केला होता पहिल्यांदा.
हा हा हा.
हा अपेक्षा निघाल्या हा पूर्ण मेकअप आज.
आधी
आणि मस्त दिसतोय लोक पण छान.
हम्म भारी मेकअप केलाय. तयार करायचे आम्हाला, रील्स तयार करायचे आहे आजी बरोबर, आजी बरोबर. भारी वाटलं, कसं वाटणार आहे, छान वाटलं मेकअप केला, फोटो काढला.
हा
आणि अपेक्षामुळे झालाय आज म्हणजे माझा मेकअप फोटोशूट पण.
फक्त
अजून एक चेंज करायची साडी.
हा अजून एक चेंज करणार आहे मी.
एवढं झाल्यावर का? एवढ्यावर मन भागलं नाही तर अजून एक घालून परत फोटो काढायचे.
केलाय लुक त्या दोन्ही याच्यावर फोटोशूट करा.
हा दोन यांच्या होईल असंच केलंय.
आणि आता सगळ्यांचा मेकअप झालाय आणि हिच्यावाला ड्रेस पण तुम्ही बघू शकता, एवढा भारी ड्रेस काढायचे, फोटो झाले काढून त्याचे. आणि अशी तो आता परत मेकअप चालू झालाय, दुसरी साडी घालून. माहित नाही आता काय साडी आता मस्त नऊवार होती. आणि आपलं इथं एक ग्लास बसवायची राहिली होती कपाटाला आशूच्या, ती ग्लास पण बसवली आणि मस्त. अरे बापरे, मस्त अशी बसली ती, भारी वाटते आता. वा खरंच भारी बसली बरं का, सेफमध्ये बसली एकदम.
आणि याच्यामध्ये आशूचे प्रोडक्ट आहे. इथं पण आशूचेच प्रोडक्ट सगळे प्रोडक्ट आहे. आणि सगळ्या कपड्यांमध्ये तिचंच आहे. आणि आज मस्त असा फोटोशूट झालाय. आशूचा आज बर्थडे होता, तर अजून मेकअपच चाललंय तिचं. किती वेळ लागतो अजून सांगता येत नाही. तर चाललंय थोडं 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 काम.
माशी नाही तेच ना.
पण मला हे नाही कळलं आशू, बर्थडे दोन दोन साड्या घालायची गरज काय?
बर्थडे साठी थोडी आम्ही असंच फोटोशूट करून राहिलो, मेकअप केला.
हा का,
बर्थडेला तसं पण नाही काढून ठेवणार आहे.
संध्याकाळी काय पार्टी?
हा हा मेकअप केला एका लुक वरती.
एकदा मेकअप केला होता मग एका लुकवर.
आता तर साडी घातली.
घे काढून.
आणि आशूचा कोणता लुक भारी वाटत होता कमेंट करून नक्की सांगा, हा का तो?
साडीवरचा का नऊवारी होती म्हणजे
मला तर हा नाही, पण तसं ठीक आहे, हा पण छान दिसतोय.
कोण मेकअपच छान केलाय ना तो, तर त्याच्यामुळे सूट होतो साडीवर पण नऊवारी.
कोणता आहे? थ्री डी आहे, H
H D.
H D
D three D यायचं आहे का अजून?
असं काढा फोटो एखादा.
कॅमेरामॅन निकाला फोटो. तर फायनली आशूचं सगळं आता कार्यक्रम आवरलाय आणि आता
हा आता सगळं काढलंय.
काढलेलं कोण
आणि मेकअप साज उतरवला आता. <laughs> कुठे आहे जनता? पप्पा तर सुम.
खाली काही.
हा ठीक आहे.
आता आम्ही बर्थडेला पण जाणार आहे.
का ग?
चालणार आहे ना?
जीन्स घालेल.
जीन्सच घाल.
हम्म, आता झालं ना त्याच्यावर
आता झालं ना, याच्यावर व्हिडिओ काढला असेल.
नाही, ते कम्फर्टेबल राहील. तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल ते घेते.
हा जीन्सच घालेल.
नको, ड्रेसच घालीन तिला, नाही जोडी.
हा, बॅगा घेतल्या का सेट?
तर आम्ही चाललोय आता घरी. घरी जाऊन परत आम्हाला बर्थडेला पण
बर्थडेला
परत या
जायचं.
हा त्यांच्याच तिकडे आम्ही जाणार होतो, पण मग जॉब आले त्याच्यामुळं आम्ही तिकडे गेलो असतो, पण मग ते एवढं लांब आले
बर्थडेला. आम्ही आहे ना, आम्ही इकडे जाणार होतो, पण त्यांच्यासाठी त्यांच्या तिकडे जाणार आहे.
लय पोच चालू आहे आता.
नसते ना त्याच्यामुळं.
हा, तू
कैसा लग रहा है?
चाललंय आता आम्ही बर्थडेला. हॉटेलला टाइम झाला,
फोटोशूट करायला अख्खा दिवस गेला ना आता बर्थडेला.
थकल्यावानी पण झाला.
आता आम्ही चाललो बर्थडेला.
चप्पल पण गेलं त्याच्यामुळे.
वीरा सांग, कुठे चाललो? मम्माच्या बर्थडेला चाललो ना?
हा
मम्माच्या बर्थडे पहिल्यांदाच आहे ना तुझ्यासोबत? हा हा बर्थडेला चाललो.
हो हो जा जा गाडीत बसा तोवर, चला चला.
चल गाडी बस.
तर आता आशूच्या बड्डेला आहे ना एक नवीन हॉटेल सजेस्ट केलंय, बघ आता.
इकडे आले वीरा म्हणले असं ना जरा वेगळ्या इकडे आले, रडली
हा
रडलीच नाही अजिबात. हे बघा, हे बघा
नाही आज.
नाही रडली तू?
वीरा.
ए कुठे आलो बाबू आपण? आ
कुठं आलो श्याम मामाच्या बड्डेला?
चल
हा, तिचं बट पकडूनच ठेवलं.
बापरे, ओळखायला लागली विरा.
हॉटेल न्यू सह्याद्री.
नियोजन नव्हतं आपलं, नाही तर इको घेतली असती, पण नियोजन नव्हतं ना.
बघा
मेनू बघा, मेनू कार्ड बघा. तुम्ही मेन आहे तुमचं मेनू बघा.
आमची वीरा बघा.
मम्मीला म्हणा मेनू बघ.
कोणती भाजी घेते पहिले? कोणती घेते? स्पेशल असेल ना काही यांचं? रेग्युलर आहे.
तेच नवल वाटतं.
हा, लय भारी घेते तोंडापर्यंत इथपर्यंतच आवडत हा. जादा आला का लय रडत.
कसं काय घेत असेल पण
काय नाही बाई, सरकून सरकून.
मम्मी पहिले तेच म्हणायची, कसं काय घेत असेल का, कशी
मी म्हणायची कशी काय घेते काय कसं काय.
तरी नवल केलं बाई.
काय घेत अच्छा.
मी म्हणते कसं काय ओढलं असं एवढं बरोबर दोन्ही हाताने अशी.
हा, ते प- आणि परत धरती बी अशी मस्त.
हा, धरेल होता असं पकडेल होता.
हा हा हा.
हा,
म्हणलं बाई
काहीतरी म्हणते ना, हळूच बोलते काहीतरी.
काहीतरी बोलत नाही.
हम्म करते ती हम्म.
मीरा.
आज लय खुश, टोपी घातलेली आवडती डोक्यात.
तिला टोपी लय
तिकडे ठेवतो ना.
हा.
आणि यांची
डाळ नाही निघाला रे म्हणून अंगारा नहीं निकला.
अंगारा नाही घ्यायचं.
वो अंगारे लिया नहीं, वो बच्चे हैं ना, प्रॉब्लम होगा, इसीलिए मैंने लाया नहीं.
हाँ अच्छा हाँ
लाने का है क्या?
हा, बरोबर.
नहीं नहीं लाने का, हम नहीं लाने का.
मैं समझ के ही ले ले लाया. मैं पहले बोल देता.
लहान बाळ आहे, लहान बाळ हो एकच.
हाँ हाँ
रोटी गरम है, फ्रेश रोटी है, गरम गरम है.
हम्म.
आपण दोघांनी एक एक घेतली असती.
अरे तू खाऊन घे, खाऊन घे. जेवायला आलोय, नाश्ता करायला नाही.
हा ना.
एक एक रोटी तो तो मम्मीला म्हणतो आपण.
धुआं उठता है ना, पास बच्चे को प्रॉब्लम होता
हा,
हा हा नाही देतील.
है, इसीलिए लाया नहीं.
हम्म.
लहान बाळ बाळ आहे ना, लहान बाळ.
तरी गरमच आहे, गरमच आहे.
हा, गरमच आहे ते, गरम आहे ते, त्याच्या खाली नुसतं गरम.
इकडून जा त्यांना.
हम्म, तिकडून जा म्हणजे तिला ऊन येणार हवा त्याचा.
हा,
भाजी मस्त आहे बरं का.
मसाला पापड करून घेतले असं तरी झालं.
हा ना, मला
त्याच्या बरोबर खा जेवताना.
कडू लागलं होतं.
थोडं थोडं कडूच लागलं.
ओ सॉरी,
हम्म, चलो चलो चल.
कसं तळल्यावरती का?
पापड कडूच लागलं मला.
हा, बस बस.
कशी बघ रे, टेस्ट करून टेस्ट करून बघ ना, टेस्ट करून बघ ना ती कशी लागली थोडं हे.
हम्म.
हा बस बस तिकडे बघ.
बस बस बस. कशी टेस्ट?
भारी.
एकदम थोडं बस बस.
तर फायनल जेवण झालं ना, आता आम्ही निघालोय घरी. आणि बच्चा मस्त आज राहिला चुपचाप, नो अजिबात रोडला नाही.
हा. हम्म. अगं बाई,
काय काय आता लयच आवडली बाबा दीदी, दीदी लय आवडली.
माझ्याच बोट
पप्पाचा मेकअप केला म्हणून मी गालाचा माझा नाही केला म्हणत असन.
तिला गालच धरायचंय, बोट नाही धरायचं.
हा
तुझा नाही केला ना मेकअप?
तू मोठी झाली का मग बोलू हा तुझ्या मेकअप करायला.
दीदीने तुझा मेकअप नाही केला ना? हं? तुझा मेकअप नाही केला दीदीने म्हणून.
ते पंधरा ना थोडस मशीनवर अशी
हम्म, आता मी मापत केसा का?
पण मी म्हणतो काही गरजच नव्हती ना,
हा ना.
मग तसंच यायचं ना.
बोल म्हणजे बोल म्हणे.
बोलून चूक झाली ना.
हे कशाला हो?
हम्म, ड्रेस छान आहे.
हे पिल्ल्या इकडे काय के.
मम्मीला काय नाही, तिला गालच वाढायचं, बाकी काहीच नाही. पहिला हात पुढे मी आलो का.
एक पिल्ले मम्मी नाही घेतलं बघ.
हे बघ पिल्लुड्या.
हे बघ.
झालं बरं का?
भारी. हा, घालीन ना, मस्त आहे. थोडंच तुम्ही याच्यात मस्त आहे.
हा ना, कशाला हे करतो?
नाही हो, काय नाही.
तर फायनली आता शॉर्टकट बर्थडे सेलिब्रेट झाला. चला
हा.
नाही म्हणा आता संध्याकाळी शॉर्टकट मध्ये आवरलं टपदिशी आणि निघाल. दिवसभर पाऊस चालू होता ना, जेवण पण भारी होतं, मस्त वाटलं जरा जेवण पण. कसं आहे की सगळं होतं ना संध्याकाळचं जेवण जर नीट नाही भेटलं का मग जरा, पण आता जेवण पण भारी वाटलं का रे आशू?
पहिलं लय कॉमेडी आहो.
हा.
रस्ता चुकली काय मम्मी?
हा, पाहिलं का?
खरंय आपण दोघं.
पप्पाला काय टाकायचंय काय ना आता वावरात? पाहून घेऊ राहिलं पप्पा, जागा बिगा किती लागत मोजूनच घ्या ना मग टेप लावून.
मी सांगू का काय पाहत असेल?
हा
बाटल्या कशा आहे, कोणत्या बाटल्या आहे ते पाहत, दुसरं काय नाही.
इथं काय काय भेटत?
दुकानातल्या माल.
मला वाटलं दुकान.